हाय हॅलो मैत्रिणींनो, चला आता मी निघाली आहे थोडी बाहेर, कारण आज छोटा आणि मोठा पण स्कूलमधून लवकर आलेले आहेत. दादाच्या बड्डेला ना पुतणी आलेला आहे, 2 दिवस झाले. तर चला म्हटलं आहे ताई टाईम तर फिरून येऊ, कारण आज तो जाणार होता गावाकडे, मी त्याला जाऊन नाही दिलं.
चला आता मैत्रिणींनो, आम्ही जाण्यासाठी निघालेलो आहेत, कारण खूप वेळ झाला होता. 5 वाजल्या होत्या. आवरीत आवरीता पोरांना म्हणलं चला पटकन, कारण संध्याकाळी यायला बी परत उशीर होतो आणि ट्रॅफिक असतं फुल, त्यामुळे आम्ही ना निघालो होतो. आणि मी आता एका इथून पार्किंगमधून गाडी काढत होते, कारण पार्किंगमधून गाडी काढायला बराच वेळ लागतो, जागा थोडी आहे म्हणून बराच वेळ लागतो काढण्यासाठी. आणि मी इथं आता गाडी काढून घेतली पार्किंगमधून. मुलं बी थांबले होते खाली. माझी आता गाडी पार्किंगमधून काढून झालेली आहे आणि आता आम्ही निघालो आहोत, कारण रस्त्यामध्ये जाताना मैत्रीण भेटली, मग तिला पण घेतलं. तिला हॉस्पिटलला जायचं होतं, तिला तिथं सोडलं. मग तिथून पुढं आम्ही चाललो होतो आणि खूप वेळ झाला होता, 5 साडेपाच वाजत आल्या होत्या आणि रस्त्याने ट्रॅफिक पण फुल व्हायला लागलं होतं. त्यामुळे ना पोरांना म्हटलं, खवळत होते मी, जर आपण लवकर निघला असतो तर ट्रॅफिक लागलं नसतं, कारण 2-3 ठिकाणी ना भरपूर ट्रॅफिक लागलं, सिग्नल पण पॅक झाला होता. हे पाहता आम्ही आलेलो आहोत. मी ना मला ना म्हणजे आलो आम्ही बाहेर, म्हणजे मला घ्यायचा आहे मोबाईल. मी 2-3 दिवस झाले मोबाईल बघण्यासाठी रोज बाहेर जाते, पण मला कुठला मोबाईल घ्यावा ना हेच म्हणजे असं कन्फ्यूज झाले मी, कुठला घ्यावा मोबाईल. तर पाहता इथं मुलं मोबाईलची चौकशी करत होते आणि ते मला पण सांगत होते. मुलं म्हणले तुम्ही बी विचारून घ्या, तुम्हाला कसं काय पाहिजे ते मी विचारत होते. मग ते मला दादा आहे ना सांगत होते कसं यूज करायचा, कुठं काय कसं ॲडजस्ट करायचे ते सांगत होते मला. आणि इथं परत पोरं दुसरं बी बघत होते आणि बारक्याचं पाय इथं काय चालू होतं, म्हणला तुम्ही मोबाईल बघा तोपर्यंत मी कार्टून बघतो, तिथं काही वायफाय चालू असतं म्हणून यूट्यूब चालू केलं की त्याला लगेच लागतं. आणि इथं होतं क्रिसमसचे आपले थोडे हे डेकोरेशन केलेलं होतं. नंतर तो तिथं खेळायला लागला. तिथून आम्ही निघलो. आम्हाला दुकानाच्या बाहेरपर्यंत फुल अंधार झालता आणि ट्रॅफिक पण फुल झालं होतं. मग आम्ही तिथून निघलो. तिथून निघल्याच्या नंतर चला म्हटलं पोरांना आता वेळ बी झाला आहे, कारण पुतण्या दुसऱ्या दिवशी जाणार होता. मग चला म्हटलं आपण काहीतरी जरा थोडंफार बाहेरूनच खाऊन जाऊ. मग आम्ही इथं आलो होतो थोडं चायनीज ते खायला. मी इथं घेतलं होतं माझ्यासाठी सोया चाप, कारण माझं फेवरेट ते मी दरवेळेस गेलं का तेच घेत असते. आणि मग छोटा म्हणला आई माझी ऑर्डर तोपर्यंत तुझं दे मला. आणि त्यांनी इथं घेतला होता त्याच्यासाठी व्हाईट पास्ता. प्रत्येकाने ज्याची त्याची ना वेगवेगळी ऑर्डर दिली होती. मी सांगितलं होतं ज्याला जे आवडेल ना त्याची त्याची ऑर्डर ते द्या म्हणून. आणि आमची सगळ्यांची ऑर्डर इथं आल्या होत्या आणि आम्ही आता इथं खायला चालू केलं. छान टेस्ट होती. नंतर तिथून निघालो आम्ही घरी येण्यासाठी, कारण बराच लेट झाला होता आम्हाला. चला आता मैत्रिणी, भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.